नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अ, सध्या या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुक्यामध्ये निटूर, डांगेवाडी, ढोबळेवाडी, बुजुर्गवाडी, खडकुंबरगा, बसपूर, केळगाव या भागामध्ये सध्या मित्रांनो अवकाळीनं धुमाकूळ घातलेला आहे. आणि हे बघा, आपलं ही रान आहे मित्रांनो समोरलं. तर ह्या रानामध्ये आपण या ठिकाणी तिरी मारलेली होती, तर अ, पूर्ण ढेकळं या ठिकाणी इगरून गेलेली आहेत आणि पूर्ण रानामध्ये या ठिकाणी पाणी पाणी असं या ठिकाणी वरुण राजानं आपल्याला या ठिकाणी दृष्टी दाखवलेलं आहे. सध्या या ठिकाणी खूप ऊन पण लागत होतं आणि सध्या सर्वांच्या बोरचे थोडं पाणी पण या ठिकाणी कमी जास्त झालेले होते. त्यामुळे ही पाऊस पडून मित्रांनो शेतकऱ्यांना ऊसासाठी खूप मोठा दिलासादायक या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, एक आपल्यासमोर लिंबाचं झाड पण मोडून पडलेलं आहे. हे बघा, म्हणजे अवकाळी पाऊस एवढा जबरदस्त या ठिकाणी आपल्या भागामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे. तर तुमच्या पण भागामध्ये या ठिकाणी असा अवकाळी पाऊस झालेला आहे का, ते पण आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेमका पाऊस कुठे कुठे पडला आहे ते आपल्याला नेमकं समजेल. आणि तुम्ही जर व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा. आणि चॅनल जर आपल्या तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.